खरंच अशा मुली नसलेल्याच बऱ्या. व्हिडिओ पाहून कोणालाही येईल संताप. सध्याची तरुण पिढी नेमकी कुठे जात आहे हेच समजत नाही. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पहा, पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल रील्सने तरुणाईला एवढं वेड लावलं आहे की आपण काय करतोय काय नाही याचंही भान राहिलेलं नाही. या सर्व प्रकारातून मिळणारी प्रसिद्धी, लाईक्स आणि कमेंट्सची नशा ही आजच्या पिढीला भयानक लागली आहे आणि याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच जात आहे. असं कोणतंच ठिकाण नाही की जिथे रील स्टार हे रील्स शूट करताना दिसत नाहीत. मग ते रेल्वे स्टेशन असो, मैदानात असो किंवा सार्वजनिक ठिकाणी असो, प्रत्येक ठिकाणी असे रील स्टार रील्स शूट करताना दिसतातच. सध्या अशाच एका तरुणीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये तरुणीने जवळजवळ सर्वच मर्यादा ओलांडलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या मुलीची आई चक्क रुग्णालयात खाटेवर आहे आणि त्याच खोलीत ही मुलगी डान्स करताना दिसत आहे. आई दवाखान्यात असताना ही मुलगी आई समोरच डान्स करते आहे हे पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्या असतीलच हे मात्र नक्की.